इथं पोचता पोचता जवळपास बारा वाजले आणि हे बघा इथं भाकरी बिकरी घेऊन आल्या, शॉपिंगला आल्यात का पिकनिकला आल्या समजत नाही. मावशी तीन दिवस कपडे घेणार आहे ना परत एकदा सांग.
हो घेणार ना.
हा तर दुसरी गोष्ट ही आहे, जरा पाठी पुढे करायला लागतं कपड्यांसाठी. साड्या तर घेतल्या, आता चप्पल गायब झाल्या. ए मावशी बसायला जागा नाही आपल्याला आधीच. हे बघ कसलं टॉवेल घेतले हे, आणि इथं टॉवेल पाडलं सगळं. हे बघा अजून आली टॉवेल वाली काय, कोणला वाटेल फुकट उचलले. लग्नाची शॉपिंगला आले वाटलं पाहिजे ना. हे बघा सगळी चला लाईनीशी झाला टॉवेल वाली गँग. आता एवढा घेतलाय तर खरा, पण एवढा याच्यात बसला पाहिजे मेन. इथं पण जवळपास अर्धा पाऊण तास घालवलाय. आज आले परत नाही येणार बाबा, परत नाही येणार. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललोय लग्नाच्या शॉपिंगला, माझ्या नाही मावशीच्या मुलीच्या लग्नाच्या शॉपिंगला. तर सोबत आपली फॅमिली आहे पूर्ण, मावशी आहे, मम्मी आहे, परत मामी वगैरे सर्वजण आहेत. तर आता जायचं ठरलंय डोंबिवली नाहीतर उल्हासनगर. तुम्हाला माहिती आहे लग्नाची शॉपिंग बोललं का साड्या, टॉवेल्स वगैरे हे सर्व घ्यायचं वाटतं. तर बल्कमध्ये तिकडं तर कमी प्राइसमध्ये मस्त भेटतो. तर सर्वांचं ठरलं तिकडंच जायचं. तर मी सकाळीच त्यांना सर्वांना घेऊन आलोय. आता ते सर्व घरी नाश्ता करतात आपले, मी गाडीत आलोय. तर त्याच्यावर सीएनजी वगैरे आपण भरून येऊया आणि कोण कोण येते सर्व त्यांच्याशी तुम्हाला ओळख मी पुढे करून देतोच. तर आता निघूया, ते पण येतीलच, आल्यावर त्यांच्याशी भेटवतो तुम्हाला. आमची सगळी आलेली आहेत माणसं. काय बडबड झाले का. ही आमची मामी आहे जी आता सीटी हे करताय, तिच्या मागं आमची मोठी मावशी आहे. अरे आणि ही आमची गावातली मावशी. हा मम्मी वगैरे याच्या अजून बाकी आहेत. मम्मी कुठे मावशी? अजून घर थांबा, गाडी आपण फिरवून घेऊ, तसं मम्मी पण येईल. आल्यावर सर्व एकदा तुम्हाला भेटवतो. आता आपले सर्वजण आलेले आहेत, मी तुम्हाला परत एकदा सर्वांची ओळख करून देतो. हा भाऊ यश, इथं ही मावशी मोठी सगळ्यात, आणि तिची पोरगी दीदी, इथं मम्मी आहे, मागं या साईडला आमची मामी आहे आणि ती गावातली आमची मावशी. तर आता आपण निघूया. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि जाता आता सीएनजी टाकूया. गाडीत नुसती यांची बडबड बडबड चालू आहे लग्नाला, हे घालायचं ते घालायचं, अरे वैताग घालला. तर ह्याच्यानंतर एक चान्स मारून घेतो, मावशीला बोलतो, अरे मावशी लग्नाला बरोबर मला जे घे ब्लेझर वगैरे. हो काय बोलतो तुम्हाला पुढे दाखवतो. आणि आता सीएनजी वगैरे घेऊ आणि तिकडे थांबले. कुठे गेली काय माहिती, कुठे थांबले. सीएनजी भरून घेऊया आधी, पुन्हा डायरेक्ट लो झाली सीएनजी.
इथं पोचता पोचता जवळपास बारा वाजले. आणि हे बघा इथं भाकरी बिकरी घेऊन आल्या, शॉपिंगला आल्यात का पिकनिकला आले समजत नाही. दे माझी दे इथं. कसली कसली भाजी आहे? काय आहे? पनीर आणि वांगे, वांगा भरीत
हा बरी मामीनी
मामीने बनवले सगळं आमच्या. खाऊन घेऊ नंतर जाऊ, पहिले पोट पूजा, नंतर काय आहे तो काम. हाय
हाय.
ए मावशी,
दिसन ते नको.
तीन दिवस कपडे घेशील ना?
तुझं तुझं घे बाबा.
तीन दिवस कपडे पाहिजे ना,
मावशी घेईल मग.
घेशील ना?
मग येऊन घेईल ना.
हल्दीला, लग्नाला, अजून साखरपुड्याला पण.
हा.
हा,
उठण्याला.
उतनाला आम्ही घालू आमचं.
त्याला
हे सेटिंग कर हो.
हा
सेटिंग कर बरं.
हम्म
तवी मला याची दे हा टमाट्याची भाजी.
काय रे?
जेवून घेतो, नंतर तो खाली उतरू. जेवण वगैरे झालं. इथं आतमध्ये आम्हाला गली गली कुठेतरी यांनी आणले, तर का माहिती कुठं आणले. तर अरे इथं साड्या साड्या आहेत. पहिला तसं आपला तर काय काम नाही, नुसतं मागं आले ड्रायव्हर म्हणून. आता साडेबारा वाजलेत, मला फक्त बघायचे आणि किती टाइम लागतोय साड्या घ्यायला. गरम होतंय बाबा बेकार. गप बसतो बाजूला, यांना घेऊ दे काय घ्यायचं. गाडीत बसण्यापेक्षा बरं इथं बसावं ना. इथं पण काय काम नाही, दोघा तिघा नुसते बिनकामाची चालेल जागा वाढवला. मामी पण काय घेणार नाही, घेणार का?
आम्ही आलोच यायला.
तर बघा अजून ह्यो एक बिनकामाचा आलाय.
हा चांगलं.
इथून आपण वरती आलो ना, इथं साड्यांचा अख्खा गोदामच आहे. आणि तुम्हाला सर्वांना म्हणजे फॅमिली ब्लॉग बनव सर्व असं बोलत होते, तर आलो आज मग यांच्यासोबत असाच बरं काहीतरी एक नवीन ब्लॉग पण होईल. आणि यांच्यासोबत असं शॉपिंगला तसंच मला ते आणणारच होते ड्रायव्हर म्हणून. तर बरं येतो चला पाठी. तर ब्लॉग पण चालू केला, त्यांना काय साड्या चॉईसच येत नाही. जवळपास तिसरा दुकान आहे, तिसरा.
म्हणजे पाहिजे तसा आहे जरासा बंडल डायरेक्ट भेटले असता. काही प्राइस नाही.
चार ते पाच वाजतील शंभर टक्के. जाऊ दे, आपण इथे मस्त बसू. आपल्यासोबत ते दीक्षित पण आहे, आमच्या दीदीच्या दीदीचा भाचा आहे, दीदी पण सर्व आलेत. आता आम्ही काय गेम बिम चालू करू, काहीतरी खेळत बसू, <laughs> काहीतरी आता खेळत बसू टाइमपास, कारण की इथं पोरांचं काय आमचं कामच नाही.
रिचार्ज संपले आता.
तुम्ही विचार करत असाल का साड्यांच्या दुकानात हा कशाला आहे? पहिली गोष्ट तर आपल्याला इथं ड्रायव्हर म्हणून आणले. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, थांब, दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मावशीकडून विचारून सांगतो.
मावशी तीन दिवस कपडे घेणार आहे ना परत एकदा सांग.
हो घेणार ना.
हा तर दुसरी गोष्ट ही आहे, जरा पाठी पुढे करायला लागतं कपड्यांसाठी. घेणार आहे मावशी, घेणार आहे, तीन दिवस घेणार आहे. तर पहिले त्यांच्या साड्या चॉईस होत्या ना त्यांना. वरती यावी साड्या चॉईस केल्या आणि आता परत खाली आले. इथूनच गेलतो वरती, वरती दोन तास घालवलं. ते वरती चॉईस बीस केल्या सगळ्या साड्या आणि आता खाली आल्या. त्यांना दुसऱ्या साड्या दिसल्या, आता त्या घेतल्या. यांच्या नादान खरी तिथं वैताग गेला, गरम पण होतंय. गप आता गाडीने जाऊन बसतो. याने बरं किती पण टाइम आहे या मग आता इथंच राहा बरं. साड्या घेतल्या बघा, आता दुसऱ्या घेतल्या. ही पण आल्या दोन चोर बिन कामाचे.
तो तो सेट घे, तो
यांचे तर काही कामं पण नाही तरी आल्या. चला आपण
स्वतः कशाला
तो सेट चांगला आहे पाहिजे.
मला यावेळी बोलवले ब्लॉग बनवायला, समजला का?
मोठा
आम्हाला पण आम्हाला सिलेक्ट करायला बोलावलं.
नाही चला गाडीत जाऊ, यांच्या मागे जातो लागायला. साड्या तर घेतल्या, आता चप्पल गायब झाल्या. मी खालची काढतो कुठं तरी. मम्मी माझी कुठे?
कुठे गेली?
ही माझी आहे. नाही
एक आहे बघ, एक तिकडं असेल कोपऱ्यात
हा एक दिसली,
आणि एक इथंच कुठेतरी होते.
वेगळी गेली चप्पल.
खाली खाली गेलेलं, खाली गेलेले असते.
तर बाबा यांच्या साड्या बिनकामाच्या आपल्याला मागच पडल्या. खालची काढते थांब, खालची काढते.
कोणती होणार ती चप्पल? ती गुलाबी का अशी पट्ट्याची?
पिंक वाला आहे थोडासा.
साडी फिटली फिटली इटली.
एक और था दे माहिती.
उलटा पडा कोणता?
ती नाही, ती नाही. ही माझी कुठे मम्मी एक
दोन्ही तिकडे त्यांच्या दोन्ही तिकडे, एक तिथं ते तिकडे एक कोपऱ्यात.
कुठं कुठं? यावेळी सर्वांनी साड्या घेतल्या, एवढे टॉवेल घेतलं. आता सर्व आमची शॉपिंग पण झालेली आहे, पण एवढे टॉवेल वगैरे ठेवायचं कुठं, तो आता टेन्शन आले. हे मावशी बसायला जागा नाही आपल्याला आधीच. हे बघ कसले टॉवेल घेतले. हे बघ एवढे सर्व जेवढे टॉवेल दिस. अरे थांबा, एवढे टॉवेल गाडीत कसं मावते समजत नाही.
पकडा बरोबर.
त्यांनी एवढ्या बॉक्स, या पिशव्या, बाबा भरपूर पैसा खपला, भरपूर पैसा खपला. हे बघ यांची भांडण. अरे दे मावशी मला दे, नको. चला जाऊ, चला. हे बघ आता एक एक आणि एक एक घ्या. चला गप आपण निघू बाहेर.
दोन्ही कडचे तर ब्लँक झालं.
चला बाहेर, चला गप. ये आणि इथं टॉवेल पाडलं सगळं. अरे थांब, आमचं टॉवेल पाडलेलं कुठं बाजूला घर ये आम्हाला बोलतो बाजूला हो, या काकी. हे बघा याने सर्व टॉवेल सांडवलं. तर कोण कोण आले? हे बघा दुसरं टॉवेल आलं. कोण आहे? मावशी, मावशी. यांनी सगळे तर पाडले बघ. हे बघा अजून आली टॉवेल वाली काय. कोणला वाटेल फुकट उचलले. मग आम्ही तोंड लपवले.
मावशी चल
चला ग. हे बघा आम्ही पण घेतलंय. लग्नाची शॉपिंगला आले वाटलं पाहिजे ना.
चल चल.
हे बघा सगळी चला लाईनीशी चला टॉवेल वाली गँग.
आता खरं वाटतं लग्नाची शॉपिंगला आलो सर्व. जड आहे ना साड्या, जाम बॉक्स.
थांब नको.
अरे तो कुठं राहिला यश? बाबा जाऊ दे यांची यश. चला चला गप पुढं, डायरेक्ट आता गाडी जवळ भेटतो. यांना सगळ्यांना वाटलं साड्या अशाच घेतल्या ना. अरे असे टावेल बिल उचला ना हल्लेल मावशीने आपल्याला. हे चला गाडीत चला.
गाडी बांधा
इथं चालू आहे.
कोलजा डिकी कोलजा
एवढे नाही राहणार, एवढं कसं राहील? किती आहे बघा ना ते. हे हे डोक्यावर ते एवढं सामान, परत साड्या. इथं गाडी आहे, पहिले गाडी काढू थांबा थोडीशी बाहेर. थांब गाडी जरा पुढे घे थांब. बाबा मावशीला बोललो, मावशी कुर्ते वगैरे घेत होती, बरं नंतरच घे. आता काय एवढंच आपल्याला जी जागा नाही, बाकी कुठे टाकशील अजून? कसले वाटतात ना सगळे टावेल वाल्या. ऐक आता खाली होत तर परत सगळं ते टाकून घेऊ.
दिली ना असं त्याला सगळं.
थांबा थांबा, सर्व नीट ठेवतो ना, मग भेटतो तुम्हाला. आता एवढा घेतलाय तर खरा, पण एवढा याच्यात बसला पाहिजे मेन, ह्यो मेन टास्क आहे. थांब येते मावशी इथं, इथून दे, इथून दे, ठेव ह्यो पण. हा बस तू तिथंच. अरे एकाला कोणाला ते बसव.
आता पाठीमागं जा,
अरे अजून आहेत हे बघा, अजून साड्या आहेत.
पाठीमागं टाका फेकलं
हे बी इथं पण इथून टाक. हा इथं बॅगा वगैरे आहेत, ठेवा इथं.
टाका डिकीची मशीन दे.
मावशी आता एक्स्ट्रा कपडा का हे आम्हाला इन्क्लूड नव्हती. हे बाबा पप्पा मारतील.
ए चल
आई ग
नीट घे, नीट घे. हे घे, हे घे, हे घे. कशी ठेवतो सर फाईल ठेव.
पप्पाच्या बॅग. एवढा सामान घेतला, मला वाटलं झाला, पण अजून यांचं काहीतरी आहे बाकी घ्यायचा. म्हणजे अजून आता घेऊन ठेवणार कुठं ना बसणार कुठं समजत नाही मला तर. आता परत कुठे जायचे, जाऊ दे उतरूया आपण, बघू आता काय घ्यायचे अजून. आई ग कुठे आहे अजून?
त्याच मार्केटला बोलतो जायचंय, तिथं गेलेलो तिथे.
मग चला
चौकात नाही
निश्चित करा गाडी काढू.
चला.
चला तर लांब असेल तर बघा मग रिक्षा करा आणि चला.
काय
दोन मिनिटं आहे.
नाही रिक्षा रिक्षाला नाही.
नाही रिक्षा नाही.
ओके चला, बाय बाय. अजून काहीतरी घ्यायचे.
आम्ही आता इथं ज्यूस पितोय आणि ते सर्व येते बघा. मावशी पिऊन घे, पिऊन घे, अजून पिशव्या उचलायच्या ना तुला. ना बस झाला, बस झाला बाबा. भरपूर अद्रक टाकले आणि साड्या घेतल्या, टॉवेल घेतले. आता इथं फॅब्रिक घ्यायला आल्या. इथं पण जवळपास अर्धा पाऊण तास घालवलाय. आज आले, परत नाही येणार बाबा, परत नाही येणार. ते मावशी किती टाइम लागेल अजून? किती टाइम लागेल? आपण सव्वा बारा वाजता इथं आलोय आतमध्ये आणि आता वाजले किती? पावणे पाच. परत नाही येणार हं बाबा. हे बघा कधीपासून पाऊण तास झाला नाही, ते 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 तेच बघतान काय चाललंय काय माहिती.
स्लीव फुल चाहिए, नीचे प्लेन रहेगा, स्लीव फुल रहेगा तभी अच्छा लगेगा.
हा.
ए पण याच्यातच कलर दुसरा आहे त्याचा तो सुकाला येते एकदम टिकल्या.
एक मीटर में नहीं होता, एक मीटर के लिए ब्लाउज होता है, मालूम है ना आपके?
हा? यो नाही, यो नाही घेईत, यो नको.
याच्यात घे ना कलर, कलर दुसरा घे ना, तो बघ कसं टिकल्याचा
ये चाहिए ही नहीं.
यो ना, यो पण नाही, तो दुसरा घेतो. तो घेतो ना मग तो तिथे वरती आहे बघ.
कितना बोलते सवा मीटर का ये बता.
तो घेतो तायाला. हे त्या कल्याणींचे कधी कधी घालतात
अभी जो बाजू रहेगा ना,
ये ना, ये ना.
होतात ना त्यांचं कधी ऍडजस्ट घालतात ना.
तो इसमें ही ले लो ना.
हे विचार.
ए, डेढ़ मीटर काट दे.
दे दीड मीटर काप.
हाँ, वो भी डेढ़ मीटर, वो वाला भी डेढ़ है ना.
हा हा.
और इसके नीचे क्या तू जिम में प्लेन फेंडी तू जिम्मी तू.
आता निघतोय आम्ही घरी आणि सर्व शॉपिंग झालेली आहे. झाली ना रे सर्व शॉपिंग? झाली बाबा, एकदाची झाली. जवळपास सहा सात काय
अर्धी राहिले.
कुर्ते राहिले.
अर्धी राहिले, आता आमची राहिले मेन. आम्ही जाऊ नंतर आता भिवंडी वगैरेला. तर जवळपास यांनी सहा साडेसहा तास घालवले, पन्नास साठ हजार तर आरामात भुगा लावलाय. तर चला आता डायरेक्ट घरीच जाऊया. एकदम वैतागलो. बस मस्त गेला तसा दिवस, पण जाम वैताग आला यांच्या मागे लागून खायला प्यायला दिला म्हणून ठीक आहे. चला आता भेटूया डायरेक्ट घरी. चाललेलो घरी कलंबोलीला, पण डायरेक्ट मावशीला घरी सोडायला आलो आणि इथं सर्व सामान आता उतरत आहे. हे बघा या ताईचंच लग्न आहे. अय ताई इकडे बघ, या ताईचंच लग्न आहे. आता हे सगळं सामान काढू दे बाप, सर्व सामान आता घरात ठेवू. वैतागले सगळे दिवसभर. सा- काढला सर्व सामान. आता चायनीज वगैरे ऑर्डर दिले आम्ही. आता चायनीज खायचंय मस्त. मस्त. आता ती थोडा आता इथं थंडा वगैरे काहीतरी पिऊया. हे आमचे मावशी वगैरे गोंगाट भरलं नुसतं. हे बघ, सामान हे बघ, एवढा सामान आणले टोटल.
पहिले पाणी दे, पहिलं पाणी.
दमलो रे दमलो.
मावशी आणि मामीला सर्वांना घरी सोडून मी पण आता घराची इथं आलेलो आहे. थोडंसं पार्किंग पण थांबलेलो. बरं, जाता आता व्लॉग एंड करून जातो. तर हा स्पेशल व्लॉग त्यांच्यासाठी होता जे बोलत होते फॅमिली सोबत व्लॉग बनवत जा, आम्हाला बघायला आवडेल. तर हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आपण Ulhasnagarला गेलतो, तिकडे शॉपिंग वगैरे, जराशी हैराण झाली पण सर्व होते म्हणून मजा पण आली. तर अशीच आता कंटिन्यू मी व्लॉग टाकायचा ट्राय करीन. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.